सकाळीच्या पारी सज गेले बाहेरी, सकाळीच्या पारी सज गेले बाहेरी. देवा माझ्या मारुतीची नजर पडली पायरी. देवा माझ्या मारुतीची नजर पडली पायरी. देवा माझ्या मारुतीची नजर पडली पायरी. सकाळीच्या पारी नजर माझी खालती, सकाळीच्या पारी नजर माझी खालती. देवा माझ्या मारुतीची धजवाऱ्यानी हालती. देवा माझ्या मारुतीची धजवाऱ्यानी हालती. देवा माझ्या मारुतीची धजवाऱ्यानी हालती. गावाला गाव कोस नाही बुरुजाला पायरी. गावाला गाव कोस नाही बुरुजाला पायरी. देव माझा मारुती नांदवेशीच्या बाहेरी. देव माझा मारुती नांदवेशीच्या बाहेरी. देव माझा मारुती नांदवेशीच्या बाहेरी.